K N H News twenty-four.
घरगुती गॅस सिलेंडरची व्यावसायिक टाक्यांमध्ये रिफिलिंग करणारे तिघे जेरबंद, तेहतीस लाख पासष्ट हजाराचा मुद्देमाल जप्त. अहिल्यानगर. घरगुती गॅस सिलेंडरच्या अवैध साठा करून व्यावसायिक गॅस टाक्यांमध्ये रिफिलिंग करणाऱ्या तिघा इसमांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने रंगेहात पकडत तेहतीस लाख पासष्ट हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी चिचोंडी पाटील, तालुका व जिल्हा अहिल्यानगर येथे करण्यात आली. पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी, स्थानिक गुन्हे शाखा, अहिल्यानगर यांना गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की प्रवीण नारायण खडके हा आपल्या घराजवळ घरगुती गॅस सिलेंडरचा साठा करून ते गॅस व्यावसायिक टाक्यांमध्ये रिफिलिंग करत आहे. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक अनंत सालुगडे यांच्या पथकाने ठिकाणी छापा टाकला असता तेथे प्रवीण खडके आणि त्याचे दोन साथीदार गॅस टाक्या भरताना आढळले. पोलिसांनी आरोपींकडून विचारपूस केली असता त्यांच्याकडे कोणताही शासकीय परवाना नसल्याचे आढळले. त्यांच्याकडून एकूण तेहतीस लाख पासष्ट हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्यामध्ये पंचवीस लाख दहा हजार रुपये किमतीची चार वाहने, आठ लाख एकतीस हजार सातशे रुपये किमतीच्या एच पी व भारत गॅस कंपनीच्या दोनशे चौसष्ट घरगुती गॅस टाक्या भरलेल्या व रिकाम्या, दहा हजार रुपये किमतीचे गॅस भरण्याचे मशीन व पाच हजार रुपये किमतीचा इलेक्ट्रॉनिक वजनकाटा असा समावेश आहे. ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे पुढीलप्रमाणे आहेत. एक. प्रवीण नारायण खडके, वय अठ्ठावीस, राहणार चिचोंडी पाटील, तालुका जिल्हा अहिल्यानगर. दोन. वैभव अंबादास पवार, वय सत्तेचाळीस, राहणार सांडवा, तालुका जिल्हा अहिल्यानगर. तीन. गणेश पद्माकर भोसले, वय सदतीस, राहणार काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. या आरोपींनी शासनाचा परवाना न घेता गॅस टाक्या साठवून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी धोकादायक पद्धतीने गॅस रिफिलिंगचे काम केल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यांच्याविरुद्ध अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात गोर न नऊशे अडुसष्ट दोन हजार पंचवीस अन्वये बी एन एस दोन हजार तेवीसचे कलम दोनशे सत्त्याऐंशी, दोनशे अठ्ठ्याऐंशी सह जीवनावश्यक वस्तू कायदा एकोणीसशे पंचावन्नचे कलम तीन सात, एल पी जी पुरवठा व वितरण नियमन आदेश दोन हजारचे कलम तीन दोन बी, गॅस सिलेंडर अधिनियम दोन हजार सोळाचे कलम त्रेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस तसेच स्फोटके अधिनियम अठराशे चौऱ्याऐंशीचे कलम नऊ बी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईचे मार्गदर्शन पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे यांनी केले असून स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व कर्मचारी यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. K N H news twenty फोरसाठी राजेंद्र सूर्यवंशी.